बाळगत असताना या आदिशक्ती दुर्जा भवानी हिंदुस्थान आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कस हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानानं लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो जत विधानसभा संघातील महाविकास आघाडीचे भारतीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या प्रचार सभेसाठी मंचावर उपस्थित असणारे राज्यसभेचे खासदार इम्रानजी प्रतापगडी सांगलीचे खासदार विषादादा पाटील प्रकाशजी साहेब सूजनानाथ शिंदे मनसूर चारचे रमेश पाटीलचे व्यासपीठ सर्वच मान्यवर खरंतर चार ला पायलटनी टेक ऑफ चा वेळ दिलेला आहे त्यामुळे अगदी पाच सात मिनिटं तुमच्याशी वार्तालाप करण्याचा व्यासपीठावर सर्वांनी खरं तर सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो पण मला आवर्जून जयंत पाटील साहेबांनी सांगितलं आता सभेत असताना सांगितलं की तुम्हाला आवर्जून जत विधानसभेमध्ये जायचंय माझे मित्र विश्वजित कदम यांनी आवर्जून सांगितलं तुम्हाला जत विधानसभेमध्ये जायचंय आणि जत विधानसभेमध्ये येत असताना आपला एक पर्सनल इंटरव्ह्यू होता जिथ कमळ दिसत तिथं ही अशी फोडायची का कमळाच्या पाकळ्या गळल्या पाहिजेत या पद्धतीने आपल्याला काम करायचं निवडणूक फक्त महाराष्ट्राच्या विधानसभेची नाही ती निवडणूक फक्त आमदार निवडून देण्याची नाही गेल्या दोन अडीच वर्षामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाने जे पाहिलं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील स्वर्गीय वसंतराव पाटील असतील यांनी एक जो सुसंस्कृत राजकारणाचा जो वसा आणि वारसा या महाराष्ट्राला दिला होता पण दोन अडीच वर्षात आपण पाहिलं पायातली चप्पल विकत घेता हे पाहिलं होतं शर्ट विकत घेता हे पाहिलं होतं मोबाईल विकत घेता येतो हे पाहिलं होतं पण आमदार आणि मंत्री सुद्धा विकत घेतले जातात ते महाराष्ट्राला आणि हे पाहत असताना पक्ष फोडले गेले चिन्ह चोरली गेली पण आमची अचीनी मी सांगायची चोरी करणारा जेवढा दोषी असतोय ना तेवढा चोरी करायला लावणारा दोषी असतो आणि मग आता चोरी करायला लावणार कोण आहे हे आपल्याला बरोबर माहिती आहे तोच नेमका समोर उभा आहे त्यामुळे जत विधानसभेमध्ये येणं आणि विक्रमदा प्रचार करणं हे कर्तव्य महाराष्ट्रावर फिरत महाराष्ट्रावर फिरत असताना आता तिघा माहीत विचारलं त्यांना काय वाटतं संपूर्ण महाराष्ट्राची काय परिस्थिती पण पर जे माझं ऑब्झर्वेशन आहे तेच त्यांचं की महाविकास आघाडीचं सरकार येणार आणि काळ्या दगडावरची वेळ आहे सरकार चालवणार आहे हिताचा सर्वे तुम्हाला सांगितला जाईल पण जर खरा सर्वे बघायचा असेल तर तो सर्व्हे आमच्या माता भगिनीचा बघा काय आता महायुतीवाले वेगवेगळ्या रंगाची जाकिट घालून पण येतात एक कोणीतरी म्हणतो लाडका भाऊ दुसरं वेगळंच म्हणतात तिसरं वेगळं म्हणतात पण आमच्या माता भगिनीना माहिती आहे लोकसभेला मतांची झाली कडकी म्हणून विधानसभेआधी यांना बहीण झाली होती लाडकी पण के दिवाळी केली केली असताना दिवाळी करत असताना तुम्ही स्वतः बघितलं असेल की काय नेमकं झालंय म्हणजे लाडक्या बहिणीला दाजीनी सांगितलं असेल खरंच्या ठर बहिणी खोबरं किसाला घेतल्या बहिणीने सांगितलं असेल एकशे चाळीस दोनशे ऐंशी झालं दाजी सांगितलं असं शंकर पळायचं बहिणी सांगितलं तेराचा डावा किती वाढला सातशे रुपयांनी वाढला आणि जर या सगळ्या परिस्थिती होत असतील तर मात्र कालची दोन विधानं फार महत्वाची परवा कोल्हापूरचे राज्यसभेचे खासदार त्याच्या भाषणात म्हणाले की जर कोणी समोरच्या सभांना गेलं तर त्या माता भगिनींचा फोटो आम्हाला काढून पाठवा हा महाराष्ट्र राष्ट्रमाता जिजाऊ माता मांचा पुणेश्लोक अहिलाबाई होळकरंचा क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा हा महाराष्ट्र आहे इथं माता भगिनीचा सन्मान केला जातो जर भारतीय जनता पक्षावाले एक योजना देऊन त्या योजनेत माझ्या माता भगिनींच्या मताची किंमत करणार असतील तर भारतीय जनता पक्षाला त्याची जागा दाखवण्याची वेळ आली आहे ही गोष्ट काल सोलापुरात माननीय पंतप्रधान आले होते माननीय पंतप्रधानांच्या सभेमधून जेव्हा माता भगिनी उठून जायला लागल्या तेव्हा त्यांना आवर्जून भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते थमकावत होते पंधराशे रुपये मिळणार नाहीत पंधराशे रुपये मिळणार नाहीत आणि इथं महाराष्ट्राच्या माता भगिनी समजून घेणं गरजेचं आहे की हा कुठलाही सन्मान नाही मी केवळ मतांची केलेली वेगळी आहे हा भारतीय जनता पक्षाचा बोरखा टारा फाटलेला आहे आणि हा सर्वे जर माता भगिनीचा असेल तर माझ्या युवकांच्या नशीबाद आहे दिल्लीतून गुपगुपू वाजलं का माना नदी बैला सारखं माना डोलावणार सरकार महाराष्ट्रात गेली अडीच वर्ष त्यामुळे दिल्लीतून गुपुगुपू वाजलं वेदांता पॉपकॉन लगेच आमचे एक फुल दोन हाफ म्हणजे घेऊन जा दिल्लीतून गुपू गुपू वाजलं टाटा एअरबस एक फुल दोन हाफ म्हटले घेऊन जा दिल्लीतून गुपूगुपू वाजलं बस ड्रग पार्क आमचे वीर एक फुल दोन हाफ मधले घेऊन जा साडेपाच लाख कोटींचा सा रोजगार महाराष्ट्रात गेला साडेपाच लाख कोटींची गुंतवणूक जेव्हा जाते तेव्हा सहा ते सात लाख तरुणांच्या तुमच्या हातातोडची नोकरी तुमच्या हातातोंडचा हाता रोजगार हावे आता जत विधानसभेमध्ये आल्यानंतर वेगवेगळ्या प्रचाराचे होते कोणी जातीसाठी हात मारेल कोणी धर्मासाठी हात मारेल पण शेतकऱ्याची लेख मिळवत हो पण आपली जात शेतकरीने आपला धर्म चाळी आहे हा पहिला जात आणि पहिला धर्म असतोय आणि या महायुतीचं सरकार आल्यानंतर या भाजपचं सरकार सत्तेवर आल्यापासून दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करतात कापसाला भाव चालला का यांनी ऑस्ट्रेलियातून कापूस आयात केला सोयाबीनला भाव चालला का सोयाबीन आयात केली कांद्याला भाव चालला का निर्यात बंदी केली टमाटाला भाव चालला का नेपाळ मधून टोमॅटो आयात केला शेतकऱ्याच्या ताटात माती कालो कालो आज जर दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करत असतील महिन्याला दोनशे शेतकऱ्यांच्या दारात तिरडी ठेवली जात असेल दोनशे शेतकऱ्यांचं सरण रचलं जात असेल तर कोणी जातीसाठी धर्मासाठी मत मागायला आलं तर त्याला सांगा तो, तो मानणारा शेतकरी कुठल्या जातीचा कुठल्या धर्माचा कुठल्या पंथाचा कुठल्या प्रांताचा आहे यापेक्षा या काळ्या आईचं लेखरू आहे हे जास्त महत्वाचं आहे आणि त्याच्या तातात माती कळवण्याचं पाप जर कोण करत असेल ते भारतीय जनता पक्षवाले दुसरे बॅनर लागले आता मुंबई बॅनर लागलेत पुण्यात बॅनर लागले ठिकठिकाणी थीक घोषणा दिल्या जात आहेत पटेंगे तो कटेंगे ऐकले सांगतोय कोण उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आम्हाला येऊन सांगतात अहो योगीजी तुमचा निम्मा उत्तर प्रदेश पोट भरायला आमच्या महाराष्ट्रात येतोय तुम्ही आम्हाला सांगताय कटेंगे तो कटेंगे माननीय योगीजीना आवर्जून हे सांगू इच्छितो की पटेंगे तो कटेंगे सारखी बीज तिकडे गंगा मातीत रुजत असतील सह्याद्रीचा विषारी <पाशाने। पाशाने। पाशाने>। आणि या सह्याद्रीच्या काळ्या पाषाणावर छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र आणून बारा बलुतेदार सोळा अलुतेदारांना एकत्र घेऊन स्वराज्याचं शिल्प कोर हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे जात आहे आणि म्हणून तुमच्या सगळ्यांना एवढीच कळकळीची सांगणार आहे ही लढाई महाराष्ट्र धर्माची आमदार कोण होणार सत्ता कोणाची येणार यापेक्षा महत्वाचं आहे महाराष्ट्र कोणत्या वाटेल जाणार आणि महाराष्ट्र जर विधायक पुरोगामी वाटेने जायचं असेल तर विक्रमदादांना आपल्याला आमदार करावंच लागेल विधानसभेत प्रश्न विचारणारा तुमचा आमदार आहे जयंत पाटील साहेबांनी मला आवर्जून सांगितलं की या इथल्या जत तालुक्याच्या पासष्ट गावांसाठी सहा टीएमसी पाणी आरक्षित करण्याचं काम हे जयंत पाटील साहेबांनी पाठ पुराव्याने केलं विस्तारित म्हैसाळ विस्तारित टेंबू योजना असेल स्मार्ट पीएससी असेल त्यानंतर मॉडेल स्कूलची संकल्पना असली या सगळ्या गोष्टी राबवतच नाही कशासाठी करायचं जातीसाठी धर्मासाठी मत मागणारे अनेक येतील पण कोणतीही जात कोणताही धर्म माणूस हा धर्मासाठी नसतो माणूस हा जातीसाठी नसतो तर जात आणि धर्म हे माणसासाठी असतात तो माणूस टिकला पाहिजे तो माणूस अभिमानानं स्वाभिमानानं उभा राहायला पाहिजे ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे आणि तुमची खुल व्यवहारी आहे म्हणजे विक्रमदा तुमचा चिन्हच व्यवहारी बनलं तर आशीर्वादाचा असतो म्हणलं तर मदतीचा असतोय आणि जास्त त्या उपयोग करायला लागला का म्हणलं तर त्यामुळे तुम्हाला एवढीच विनंती करतो आठवाडीचं पार्सल परत आठवाडीला व्यवस्थित सुखरूप पाठवा आणि अंदाज करा एवढीच विनंती करतो आणि आपली रजा घेतो धन्यवाद जय शिवराय